गॅलेक्सी हॉस्पिटलच्या मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग आदींच्या तपासण्या मोफत. पेण येथील गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रविवार 2 मार्च रोजी मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गॅलेक्सी हॉस्पिटलचे डायरेक्टर राजेश टेलर व शिल्पा टेलर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून शिबिराला सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर नयन ब्रह्मे, डॉक्टर ऋषिकेश गोसावी, डॉक्टर शुभम म्हात्रे, डॉक्टर रिचा मिरगल, मॅनेजर सुनील कांबळे, महेंद्र पिंगळे यांच्यासह गॅलेक्सी हॉस्पिटलचा स्टाफ व मोठ्या संख्येने रुग्ण उपस्थित होते. शिबिरामध्ये मोफत फिजिशियन सल्ला व विविध वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, हृदयविकार, दमा, साथीचे आजार, पॅरालिसिस, मूत्रविकार, संधिवात यांसारख्या समस्यांवर तपासणी करण्यात आली. तसेच ECG आणि रक्तातील साखरेचे प्रमाण मोजण्याच्या चाचण्याही रुग्णांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आल्या. यासोबतच डायबेटीस रुग्णांसाठी महत्त्वपूर्ण असणारी नर्व्ह कंडक्शन व्हेलॉसिटी तपासणी देखील मोफत करण्यात आली. या तपासणीमुळे नसांच्या कार्यक्षमतेचे निदान होऊन भविष्यातील धोका टाळता येणार आहे. अनेक रुग्णांनी या तपासणीचा लाभ घेतला असल्याचे डॉक्टर ऋषिकेश गोसावी यांनी सांगितले. तर गॅलेक्सी हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली.
नमस्कार. गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पेणच्या वतीने मी चीफ मेडिकल ऑफिसर डॉक्टर ऋषिकेश गोसावी. सर्वप्रथम आज जे जे रुग्ण आपल्या आयोजित केलेल्या शिबिरासाठी आलेत व त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आजच्या शिबिराची वैशिष्ट्य अशी होती की आज आपण मोफत फिजिशियनचा सल्ला देऊन रक्ताच्या तपासण्या, रक्तामध्ये असणारे साखरेचं प्रमाण, चरबीचे प्रमाण व सर्वात महत्त्वाचे नसांच्या कमकुवत झालेल्या परिस्थितीचे निदान करणारे म्हणजेच नर्व कंडक्शन वेलॉसिटी तपासणी, जी बाहेर जर आपण बघितली तर मुंबईसारख्या ठिकाणी 3-3.5 हजारामध्ये उपलब्ध असते. ज्या तपासणीची डायबिटीसच्या पेशंटला अत्यंत गरज असते, त्या तपासणीचे आपण मोफत आयोजन करून दिले होते व त्या तपासणीचा लाभ बऱ्याच पेशंटांनी घेतला आहे. असाच उत्स्फूर्त प्रतिसाद नेहमी देत राहावा. ही तपासणी आपण आज पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिली होती. या तपासणीमुळे बऱ्याच पेशंटचे जे जुने आजार आहेत त्याच्यावरती निदान होऊन योग्य उपचार करता येतील. त्याचबरोबर गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये इतर सुविधा ज्या आहेत, जसं की 24 तास तज्ज्ञ डॉक्टरांचे उपलब्धता, व्हेंटिलेटर, ICU, सुसज्ज ऑपरेशन थिएटर या गोष्टींचाही आपल्याला नक्कीच लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे मी सांगू इच्छितो की गॅलेक्सी हॉस्पिटल पेण येथे डॉक्टर नयन एस ब्रह्मे हे आपले चीफ कन्सल्टिंग फिजिशियन असून ते MBBS, MD medicine, Sion hospital pass out, शिवाय डायबिटीसचे तज्ज्ञ, साथीच्या आजारांचे तज्ज्ञ हे सोमवार ते शनिवार रोज 9 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत उपलब्ध असतील. तरी आपण सर्वांनी त्यांच्या ह्या सर्व सुविधांचा नक्की लाभ घ्यावा. धन्यवाद.